नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. आषाढी एकादशी म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि विठ्ठलाच्या चरणी लीन होण्याचा दिवस. पंढरपुरात लाखो भाविकांच्या गर्दीमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी यंदा विशेष नियोजन करण्यात आलंय. यंदा दर्शन व्यवस्था, सुरक्षा व्यवस्था यामध्ये मोठे बदल करण्यात आले असून भाविकांना अधिक सुलभ दर्शन मिळावं यासाठी मंदिर समिती आणि प्रशासनाने संयुक्त नियोजन केलंय. पंढरपूर भीमा नदीच्या तीरावर वसलेलं भक्तीचं माहेरघर आणि आषाढी एकादशीच्या दिवशी इथे असतो भक्तांचा महासागर. यंदा श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी लाखो भाविकांची गर्दी लक्षात घेता मंदिर समितीनं विशेष नियोजन केलं आहे. सत्तावीस जून पासूनच श्री विठ्ठलाचा पलंग काढण्यात आला असून चोवीस तास मुखदर्शन आणि तब्बल बावीस तास पदस्पर्श दर्शनाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या काळात काकडा आरती, पोशाख, धूप आरती, शेजारती यासारखे राजोपचार बंद करण्यात आले असून नित्यपूजा, गंधाक्षदा, महानैवेद्य सुरू असणार आहे. सर्वसामान्य वारकऱ्यांना सुलभ दर्शन मिळावं यासाठी व्ही I P token आणि ऑनलाईन बुकिंग पूर्णपणे बंद करण्यात आलंय. दर मिनिटाला पस्तीस भाविकांना दर्शन मिळेल अशी यंत्रणा राबवण्यात येत आहे. दर्शनानंतर भाविकांना मंदिर परिसरातून तुकाराम भवन मार्गे बाहेर जाण्याचं नियोजन केलं असून यासाठी बॅरिकेड्स लावण्यात आले आहेत. वारी मार्गावर चोख सुरक्षा व्यवस्था राखण्यासाठी यंदा ए आयचा वापर करण्यात येणार. चेन स्नॅचिंग, गर्दी नियंत्रण आणि अनुचित प्रकार रोखण्यासाठी ड्रोन कॅमेऱ्याची मदत घेतली जाणार आहे. सात हजार पोलिसांचा टप्प्याटप्प्याने बंदोबस्त राहणार आहे. बॉम्ब शोध पथक, एस आर पी एफ, जनरेटरची व्यवस्था करण्यात आली आहे. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी स्वतः पाहणी करत असून नदीपात्रात होडी आणि बोटिंगसाठी सुरक्षेच्या कसोटीनं चाचण्या घेतल्या जात आहेत. संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचा मुक्काम आज माळशिरस येथे असणार आहे. ही पालखी पाच जुलैला पंढरपुरात दाखल होणार आहे. तर संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचा आज मुक्काम फलटण येथे असणार आहे. तर पाच जुलैला ही पालखी पंढरपुरात दाखल होणार आहे. सहा जुलैला आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपुरात वैष्णवांचा मेळावा भरणार आहे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.